कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. डोणगाव ग्रामपंचायतमध्ये सचिव आणि सरपंच यांना वारंवार निवेदन देऊनही सामान्य नागरिकांचे प्रश्न सुटलेले नाही. वरिष्ठ कार्यालय निवेदन दाखल केले आहे. दाखल केलेल्या निवेदन कारवाई न झाल्यामुळे उपोषण सुरू आहे. वरील उपोषणकर्त्यांच्या अटी काय आहेत हे आपण जाणून घेतल्या. डोणगाव सर्वे नंबर एकशे तेवीस मधील पीडित दवाखान्यात जागेवर घाण काही लोकांनी त्या ठिकाणी गोरे बांधून अतिक्रमण केले आहे. तेथील सर्व अतिक्रमण हटवून बाजूचा रस्ता मोकळा करण्यात यावा. सदरील जागेवर वॉल कंपाऊंड करण्यात यावं. वॉल कंपाऊंड सीमा सोसायटी कॉम्प्लेक्स ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृहापर्यंत करण्यात यावी. डोणगाव बस स्टँड मोडकळीस आलेल्या स्वच्छतागृहाच्या जागी नवीन स्वच्छतागृह उभारण्यात यावं आणि जुन्या बैल बाजारात मूर्ती घरं तयार करण्यात यावे. जुन्या बैल बाजारात उघड्यावर असलेल्या मटण मार्केटला संरक्षण भिंत आणि तेथील परिसराची स्वच्छता राखण्यासाठी नियोजन करण्यात यावं, जेणेकरून आठवडी बाजारातील महादेव मंदिरात जाणाऱ्या महिला मंडळ आणि पुरुषांना त्रास सहन करावा लागणार नाही. ग्रामपंचायतने डोणगाव सर्वे नंबर एकशे तेवीस मध्ये अर्धवट बांधलेल्या कॉम्प्लेक्समध्ये का पूर्णत्वास नेऊन कॉम्प्लेक्स धारकांना उपलब्ध करण्यात याव्या आणि आठवडे बाजारातील भाजी मंडई असणाऱ्या दुकानदारांना टीन शेड करून द्यावे. सर्वे नंबर एकशे तेवीस मध्ये झालेले अतिक्रमण पूर्णतः हटवण्यात यावं. वारंवार डोणगाव ग्रामपंचायतमध्ये निवेदन देऊनही सुद्धा काम न झाल्याने सामान्य नागरिकांना उपोषण करावे लागते. त्यामुळे प्रशासनाचे कुठेतरी लक्ष देऊन योग्य ती कारवाई करावी अशी मागणी उपोषणकर्ते करत आहेत. यावेळी उपोषण करणारे सागर पळसकर, तुषार आखाडे, अनिल पळसकर, चैतन्य आखाडे, पवन वाणी, सागर बाजड, कृष्णा बकाल आणि समस्त उपस्थित होते. सावधान हिंदुस्थान न्यूज करिता दीपक देशमुख, मेहकर.
आपलं कशा संदर्भात उपोषण चालू आहे?
आमचं उपोषण जे आहे, सर्वे नंबर एकशे तेवीसमधील जो पडीत ढोर दवाखाना आहे आणि त्या ठिकाणी जे अतिक्रमण केलेलं आहे ते अतिक्रमण मुक्त करण्यात यावं आणि त्या ठिकाणची कचरा आणि घाण साफ करण्यात यावी. त्यानंतर त्या जागेला सोसायटी कॉम्प्लेक्स अण्णाभाऊ साठे या सभागृहापर्यंत वॉल कंपाऊंड करण्यात यावं. त्यानंतर नंबर दोनची जी मागणी आहे की जे स्वच्छतागृह आहे बसस्थानकाजवळील, त्या स्वच्छतागृहाच्या जागी नवीन स्वच्छतागृह बांधण्यात यावं, जेणेकरून खेड्यावरील येणाऱ्या महिलांची या ठिकाणी गैरसोय होणार नाही. त्याचबरोबर जुन्या मटण मार्केटला संरक्षण भिंत बांधण्यात यावी, जेणेकरून त्या परिसरात दुर्गंधी पसरणार नाही आणि परिसर स्वच्छ राहील. त्याचबरोबर एकशे तेवीस गट नंबरमध्ये असलेलं पूर्ण अतिक्रमण काढण्यात यावं आणि ग्रामपंचायतनं जे कॉम्प्लेक्स बांधलेले ते अपूर्ण राहिलेलं कॉम्प्लेक्सचं ब- काम बांधकाम पूर्णत्वास न्यावं आणि गाळ गाळेधारकांना मूलभूत सुविधा द्याव्या.
यापूर्वी आपण ग्रामपंचायतीला सूचना दिल्या का निवेदनाद्वारे काही?
आम्ही बऱ्याच वेळा ग्रामपंचायतला सूचना दिलेल्या आहेत, वेळोवेळी ठरावसुद्धा झालेले आहेत, पण अजूनही त्या संदर्भात कुठलीही कारवाई किंवा प्रत्यक्ष कृती झालेली नाही.
तर उपोषणाचा आपला कितवा दिवस आहे सध्या?
आणि आज आमचा हा उपोषणाचा तिसरा दिवस आहे.
अ, उपोषणाला किती किती नागरिक बसले आपण?
आम्ही सात युवा बसलेलो उपोषणाला. मी अनिल पळसकर, तुषार आखाडे, सागर पळसकर, कृष्णा बकाल, सागर रामभाऊ बाजड, चैतन्य आखाडे आणि पवन वाणी असे आम्ही सात जण आणि इतर सर्व गावातील युवकांचा आमच्यासोबत सहभाग आहे.
आतापर्यंत कोणत्या अधिकाऱ्यांनी भेट दिली का यामध्ये?
आत्तापर्यंत तहसीलदार साहेब, पाटील साहेब आले आणि त्याच्यानंतर ग्रामविकास अधिकारी सुद्धा येऊन गेले. त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन देण्याचा प्रयत्न केला, परंतु जोपर्यंत प्रत्यक्षात कृती होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही असे आम्ही आमच्या मागणीवर ठाम आहोत.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.